जिन आलं बहरून श्रावणातल्या मेघावान, असा साजन बाई चांद पुनवचा डोळ्यात ऋतून, असा साजन बाई चांद पुनवचा डोळ्यात ऋतून. जिन आलं बहरून श्रावणातल्या मेघावान, असा साजन बाई चांद पुनवचा डोळ्यात ऋतून. देह केला भाळाचा त्याच चांदन गोंधून, त्याच्या पायाव वाहिल माझ जगन मरण. सई नव्हतीच बन पेटल रान व्याकुळ होऊन, असा साजन बाई चांद पुनवचा डोळ्यात ऋतून. त्याच्या सुरंगी डोळ्यात माझ हरवल जिन, त्याच्या रांगड्या बाहूत फुल केवड्याच बन. सये सांगू मी कशी पडले फशी गेले ग भुलून, असा साजन बाई चांद पुनवचा डोळ्यात ऋतून.
पडले फशी बोलून.
जिन आलं बहरून श्रावणातल्या मेघावान, असा साजन बाई चांद पुनवचा डोळ्यात ऋतून, असा साजन बाई चांद पुनवचा डोळ्यात ऋतून. धन्यवाद.